बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. दूध उत्पादकांच्या पैशातून गोकुळ पशुवैद्यकीय महाविद्यालय उभारत आहे, पण कुणाच्या तरी स्वार्थासाठी ते महाविद्यालय खाजगी संस्थेच्या घशात घालण्याचा डाव शेतकरी सहन करणार नाहीत, असा इशारा गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिला. तसंच दूध संकलनाची 50 लिटरची अट रद्द करण्याच्या मुद्द्यालाही त्यांनी विरोध केला. गेल्या 2 वर्षात सभासद संस्था 36% वाढल्या आहेत, तरीही कार्यक्षेत्रातील दूध संकलनात घट का झाली? दुग्धजन्य पदार्थांच्या विक्रीत 4.5 कोटी रुपयांचा तोटा का झाला? पूर्वीच्या 87 कोटी रुपयांच्या ठेवी का मोडल्या? दूध बिल फरकाची रक्कम 3 कोटी 70 लाख रुपयांनी कमी का केली? पशुखाद्यांच्या व्यापारी नफ्यात घट का झाली? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं गोकुळच्या सत्ताधाऱ्यांनी सर्वसाधारण सभेत दिली पाहिजेत, अशी अपेक्षा शौमिका महाडिक यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली.
गोकुळ संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी होतीये. या सभेच्या आधीच संचालिका शौमिका महाडिक यांनी आज पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट भूमिका मांडली. गोकुळ दूध संघामार्फत पशुवैद्यकीय आणि डेअरी टेक्नॉलॉजी महाविद्यालय सुरू करण्याचे प्रयत्न आहेत. गोकुळच्या म्हणजेच दूध उत्पादकांकडून मिळवलेल्या नफ्यातून हे महाविद्यालय उभारलं जाणार आणि ते खाजगी संस्थेला चालवायला देण्याचा घाट घातला जाणार, त्यातून कुणाचा स्वार्थ साधला जातोय असा सवाल सौ शौमिका महाडिक यांनी उपस्थित केला.
संघाच्या मार्फत पशुवैद्यकीय आणि डेअरी टेक्नॉलॉजी महाविद्यालय स्थापन करण्याचा घाट घालण्यात आलेला आहे. तो घाट कशासाठी घातला आहे, कोणाच्या सांगण्यावरनं घातला आहे आणि भविष्यात ते महाविद्यालय उभं करून कोणाच्या घशात घालायचं आहे माहिती नाही. पण मला असं वाटतं आपला दुधाचा धंदा आहे, त्याची विक्री घट व्हायला लागलेली आहे. दुग्धजन्य पदार्थांमध्ये विक्रीची घट आहे, पशुखाद्य विक्रीची घट आहे. तर आपण या सगळ्या संकटांना सामोरं जात असताना आपला मेन जो व्यवसाय त्याच्यावरती लक्ष केंद्रित करावं. महाविद्यालय उभं करायचं म्हणजे याच्यामध्ये सगळी इन्व्हेस्टमेंट गोकुळची येणार आहे. जागेपासून, बिल्डिंग बांधण्यापासून, व्यवस्थापन खर्चापासून सगळी इन्व्हेस्टमेंट गोकुळची येणार आहे आणि चालवायला मात्र दुसऱ्याला द्यायचं, ही गोष्ट मला पटत नाही. इथे गोकुळची गुंतवणूक अडकून ठेवण्याची गरज नाही. त्याच्यापेक्षा हे पैसे जर महाविद्यालय उभं करण्यासाठी जर तुम्ही गोकुळच्या नफ्यातले पैसे वापरत असाल तर माझं तर मत आहे उलट तुम्ही त्या नफ्यातले पैसे जादा दर म्हणून शेतकऱ्याला खाली द्या.
गोकुळच्या एकूण दूध संकलनापैकी केवळ 71% दूध जिल्ह्यातील असून उर्वरित 29% दूध परजिल्ह्यातील आणि परराज्यातून येतं. 3600 वरून गोकुळची संस्था सभासद संख्या 5700 वर गेली आहे. दूध संस्था 36% वाढल्या तरीही जिल्ह्यातील दूध संकलनात घट का झाली असा प्रश्न संचालिका शौमिका महाडिक यांनी उपस्थित केलाय.
अवर्ग सभासदेच्या संख्येत 36% वाढ झालेली आहे आणि त्या मानाने जितकं दूध संकलन व्हायला पाहिजे होतं तर ते फक्त 13% वाढलेलं आहे. हा कुठेतरी विरोधाभास आहे. एकीकडे संस्था वाढतायत पण दूध संकलन अजिबात वाढत नाही आहे. जर या सगळ्या दूध संस्था आपल्याला दूध घालतायत तर दूध संकलनामध्ये वाढ का दिसत नाही आहे? आणि जर असं असेल तर याचा अर्थ आहे की तुम्ही फक्त नावाला दूध संस्था उघडलेल्या आहेत, ज्यांना तुम्ही मताचा अधिकार देणार भविष्यात आणि कुठेतरी हे खाजगीकरण करणार.
गेल्या वर्षीच्या तुलनेत दूध बिल फरक 3 कोटी 70 लाखांनी कमी केलाय. गोकुळच्या 87 कोटी रुपयांच्या ठेवी मोडल्या. दुग्धजन्य पदार्थांच्या विक्रीत 4 कोटी 55 लाख रुपयांचा तोटा झालाय. पशुखाद्य कारखान्याच्या उत्पादन खर्चात वाढ झाली, मग व्यापारी नफ्यात घट का झाली? दुग्धजन्य पदार्थ विक्रीत मोठी घट झाली आहे. मार्केटिंगसाठी नेमलेल्या जगदीश पाटील यांनी काय दिवे लावले असे अनेक प्रश्न उपस्थित करत गोकुळची मार्केटिंग पॉलिसी सपशेल अपयशी ठरल्याचा दावा शौमिका mahadik यांनी केला. तसंच 50 लिटरपेक्षा कमी दूध घालणाऱ्या संस्थांसंदर्भातील अट रद्द करण्याच्या निर्णयालाही विरोध असल्याचं त्यांनी सांगितलं. गोकुळच्या सर्वसाधारण सभेत सभासदांना प्रश्न विचारण्याची संधी द्यावी, प्रश्न विचारण्यापासून सभासदांना डावललं जाऊ नये अशी अपेक्षा शौमिका mahadik यांनी व्यक्त केली. पत्रकार परिषदेला गोकुळचे माजी संचालक विश्वास जाधव, भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, अशोकराव माने, प्रताप पाटील कावणेकर उपस्थित होते.